आता सरकारकडून बहिणींची चौकशी होणार आहे. ज्या लाडक्या बहिणींच्या घरात या पाच वस्तू आढळून येतील त्या लाडक्या बहिणींना योजनेतून कायमस्वरूपी बाहेर काढण्यात येणार आहे. तर आता प्रत्येक लाडक्या बहिणीच्या घरात जाऊन चौकशी होणार आहे. ज्या लाडक्या बहिणीच्या घरात या पाच वस्तू आढळून येतील त्यांना योजनेतून बाद केलं जाणार आहे. आता हे काम अंगणवाडी सेविकांना सांगितलेलं आहे. आता तुमच्या घरी अंगणवाडी सेविका येतील आणि या पाच वस्तू चेक करतील आणि जर त्यांना या पाच वस्तूंमधली एकही वस्तू आढळली तरी तुमचं जे नाव आहे ते ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला या योजनेतून अपात्र ठरवले जाणार आहे आणि इथून पुढे तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार नाहीत. आता या पाच वस्तू कोणकोणत्या आहेत हे आपण तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे सांगणारच आहोत. त्यामुळे या पाच वस्तू जर तुमच्या घरामध्ये असतील तर तुम्ही काय करायचं आहे हे सुद्धा तुम्हाला या व्हिडिओमध्ये आपण सविस्तरपणे सांगणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत पाहायचे आणि जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि या व्हिडिओला लाईक करा. आता उपमुख्यमंत्री अजितदादा पवार काय बोलले हे पहा.
अध्यक्ष महोदय, जी खुरपणीला जाणारी माझी महिला आहे, जी झाडू पोतना करणारी आहे, जी धुणं भांडी करणारी आहे, जी झोपडपट्टीमध्ये राहणारी आहे, जी दिवसभर काही भाजीपाला विकत घेऊन विकते आणि नंतर तिचं कुटुंब चालतं किंवा चूल पेटते, अशांच्या करता ही योजना आहे. त्या संदर्भामध्ये आमच्या घाई गडबडीत काही जण, काही भगिनी ज्यांची आर्थिक परिस्थिती चांगली आहे चांगली आहे अशा काही अशा काही लिस्टमध्ये आल्या, आम्ही त्यांना विनंती केलेली.
आता लाडक्या बहिणींच्या घरामध्ये अंगणवाडी सेविकांकडून चेकिंग सुरू झालेलं आहे आणि त्यांना महाराष्ट्र सरकारने ही सगळ्यात मोठी जबाबदारी दिलेली आहे. बऱ्याचशा लाडक्या बहिणींनी लवकरात लवकर आणि घाई गडबडीमध्ये अर्ज भरले होते. आता त्यांच्यासाठी जे नियम आहेत ते नियम लागू केलेले आहेत. सुरुवातीला तर त्यांना पैसे मिळत होते, परंतु आता या नियमांमध्ये बसत नसतील तर त्यांना इथून पुढे या योजनेचे पैसे मिळणार नाहीत, म्हणजेच त्यांना या योजनेतून बाद केलं जाणार आहे. आता या सगळ्यांच्या घरामध्ये जाऊन एक प्रकारचा सर्वे होतोय, एक प्रकारची चौकशी होते आणि ती चौकशी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुरू झालेली आहे. आणि जर तुमच्या घरामध्ये या पाच वस्तूंपैकी एकही वस्तू आढळली तरी तुमचं नाव जे आहे त्या योजनेतून वगळण्यात येणार आहे. आता या पाच वस्तू कोणकोणत्या आहेत ज्यांच्यामुळे तुम्हाला या योजनेतून बाहेर काढलं जाईल त्या वस्तू आपण पाहूयात आणि कोणत्या आणि कशा पद्धतीने तुमची चौकशी होणार आहे हे सुद्धा तुम्हाला आपण व्हिडिओमध्ये पुढे सांगणारच आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या चौकशीतून तुम्हाला कसं बाहेर पडायचं आहे हे सुद्धा तुम्हाला याची एक आयडिया तुम्हाला आपण व्हिडिओमध्ये देणारच आहोत. आता पहिली चौकशी अशी आहे की तुमच्या घरामध्ये जर चारचाकी वाहन असेल तर खूप मोठी गडबड होणार आहे, कारण ज्या लाडक्या बहिणींच्या घरी चारचाकी वाहन म्हणजेच फोर व्हीलर म्हणजेच फोर व्हीलर असेल त्यांच्यासाठी धक्कादायक बातमी आहे, कारण त्यांना आता या योजनेतून बाद केलं जाणार आहे. आणि अंगणवाडी सेविका येऊन तुमच्या घरी चौकशी करणार आहेत की तुमच्या घरी फोर व्हीलर आहे की नाही. आणि जर तुमच्या घरी फोर व्हीलर असेल तर तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने तुमचा तात्काळ जो अर्ज आहे तो बाद केला जाणार आहे. आता किती लाडक्या बहिणीच्या घरी फोर व्हीलर आहे हे सरकारला समजणार आहे आणि हा डाटा सरकार आधार कार्डद्वारे तुमचा जो अर्ज आहे तो बाद केला जाणार आहे. आणि जर तुमच्या घरी फोर व्हीलर असेल तर तुम्हाला या योजनेतून बाहेर कसं पडायचं आहे हे आपण तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणारच आहोत. म्हणजेच तुमच्या घरी फोर व्हीलर असेल तरीही तुम्हाला पैसे येतच राहील अशी एक टेक्निक आपण तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. दुसरी चौकशी अशी आहे की तुमच्या नावावर म्हणजेच जी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेते त्या लाडक्या बहिणीच्या नावावर किती प्रॉपर्टी आहे याची चौकशी केली जाणार आहे. कारण सरकारने सुरुवातीला सांगितलं होतं की ही योजना फक्त गरीब घरातील महिलांसाठीच आहे आणि जर तुमच्या नावावर जास्त प्रॉपर्टी असेल तर तुम्हाला या योजनेतून अपात्र ठरवलं जाणार आहे, तुमचा अर्ज जो आहे तो बाद केला जाणार आहे. आता ज्या लाडक्या बहिणीच्या घरी शेती आहे, प्रॉपर्टी आहे आणि ती शेती जी आहे ती तुमच्या पतीच्या किंवा मुलाच्या नावावर असेल, म्हणजेच तुमच्या नावावर नसेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळेल. पण जर तुमच्या नावावर जमीन असेल तर तुम्हाला या योजनेतून अपात्र ठरवलं जाणार आहे. आता ऑनलाईन पद्धतीने लगेच समजून जा जातं की सातबारा कोणाच्या नावावर आहे, त्यामुळे जर तुमच्या नावावर सातबारा असेल तर तुम्हाला पैसे मिळणार नाहीत आणि जर तुमच्या नावावर कोणतीही जमीन नसेल तर तुम्हाला कोणतंही टेन्शन घ्यायचं कारण नाही. आता तिसरी चौकशी अशी आहे की जर तुमच्या घरामधील कोणी इन्कम टॅक्स भरत असेल तरी देखील तुम्हाला या योजनेतून बाद केलं जाणार आहे. म्हणजेच समजा जी लाडकी बहीण या योजनेचा लाभ घेते त्या घरातील ब त्या घरातील त्या लाडक्या बहिणीचा मुलगा किंवा नवरा जर इन्कम टॅक्स भरत असेल तरी देखील त्या लाडक्या बहिणीला या योजनेतून बाद केलं जाणार आहे. आणि याची माहिती जी आहे ती ऑलरेडी सरकारने आय आयकर विभागाकडून घेतलेली आहे. तुमचे पॅन कार्डद्वारे ही माहिती सरकारपर्यंत पोहोचलेली आहे. त्यामुळे जर तुम्ही इन्कम टॅक्स भरत असाल तुम्हाला या योजनेतून अपात्र ठरवलं जाणार आहे, म्हणजेच इथून पुढे तुम्हाला पैसे मिळणार नाहीत. आणि चौथी आणि महत्त्वाची चौकशी अशी आहे की जर तुमचं उत्पन्न किंवा तुमच्या कुटुंबाचं उत्पन्न हे अडीच लाखांपेक्षा जास्त असेल तर तुम्हाला या योजनेतून बाद केलं जाणार आहे. त्यामुळे तुमचं किंवा तुमच्या कुटुंबाचं हे वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखांपेक्षा कमी असायला हवं तरच तुम्हाला या योजनेचे पैसे येणार आहेत, अन्यथा तुमचा अर्ज जो आहे तो तात्काळ पद्धतीने रद्द करण्यात येणार आहे. आता पाचवी आणि सगळ्यात महत्त्वाची चौकशी अशी होणार आहे की तुमच्या कुटुंबामध्ये किती महिला आहेत याची चौकशी केली जाणार आहे. म्हणजेच तुमच्या कुटुंबातील किती महिला आहेत ज्या पासष्ट वर्षांपेक्षा जास्त वय झालेलं आहे तरी देखील त्यांना या योजनेतून पैसे मिळत असतील तर त्यांना या योजनेतून बाद केलं जाणार आहे. आणि एका कुटुंबातील ज्या दोनच महिला ज्या आहेत त्या फक्त या योजनेचा लाभसाठी पात्र आहेत आणि ज्या महिला तीन ते चार महिला अशा आहेत की ज्यांना अजूनही या योजनेचे पैसे मिळतात, म्हणजेच एकाच घरामध्ये चार महिला अशा आहेत की त्यांना या योजनेचे पैसे मिळतात, त्यातल्या दोन महिलांना जे आहे ते या योजनेतून बाद केलं जाणार आहे. कारण बऱ्याचशा घरांमध्ये चार महिला अशा आहेत की ज्यांना पैसे येत होते.
परंतु सरकारची अशी अट आहे की एकाच कुटुंबातील फक्त दोनच महिला या योजनेचा लाभ घेऊ शकतात. त्याच्यामुळे बाकीच्या महिलांना जे आहे ते अपात्र ठरवलं जाणार आहे आणि ज्या महिलांचं वय पासष्ट वर्षांपेक्षा जास्त झालेलं आहे त्यांना देखील या योजनेतून बाद केलं जाणार आहे. आणि आपण पुढे व्हिडिओमध्ये या अटींमधून तुम्ही सहजरित्या कसं बाहेर पडू शकता याच्याबद्दल सांगणारच आहोत. आता जवळपास सरकारने नऊ लाख महिलांना या योजनेतून अपात्र ठरवलेलं आहे. म्हणजेच जानेवारीमध्ये पाच लाख महिलांना अपात्र ठरवलेलं आहे आणि फेब्रुवारीमध्ये चार लाख महिलांना अपात्र ठरवलेलं आहे. अशा टोटल नऊ लाख महिलांना जे आहे ते अपात्र ठरवलेलं आहे. आता इथून पुढे त्या महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. आता या अटींमधून चौकशांमधून कसं बाहेर पडायचं हे तुम्ही पहा. जर समजा तुमच्या घरी फोर व्हीलर आहे आणि ते जे वाहन जे आहे ते तुम्ही कशासाठी घेतलेलं आहे ते खूप महत्त्वाचं ठरणार आहे. म्हणजेच याच्यामधून जर तुमच्या घरी ट्रॅक्टर असेल तर तुम्हाला कोणतंही टेन्शन घ्यायचं नाही आणि ट्रॅक्टर जर असेल तुमच्या घरी तरी देखील तुम्हाला पैसे मिळतच राहणार आहे. आणि समजा जर तुमच्या घरी फोर व्हीलर आहे आणि ती जी फोर व्हीलर आहे तुम्ही व्यवसायासाठी घेतलेली आहे, म्हणजेच तुम्ही त्याच्यामधून पैसे कमवत असाल तर तुमची गाडी आणि तुमची गाडी ही पिवळी नंबर प्लेटची असेल तर तुम्हाला कोणतंही टेन्शन घ्यायचं कारण नाही, तुम्हाला पैसे हे मिळणारच आहेत. फक्त तुमची गाडी ही पिवळ्या नंबर प्लेटची असायला हवी आणि जर तुमच्या गाडीची नंबर प्लेट ही पांढरी असेल तर तुम्हाला या योजनेतून वगळण्यात येणार आहे, तुम्हाला अपात्र ठरवलं जाणार आहे. आणि दुसऱ्या चौकशीमधून जर तुम्हाला वाचायचं असेल तर तुम्हाला तुमची जी प्रॉपर्टी आहे ती तुमच्या मुलाच्या किंवा नवऱ्याच्या नावावर करायला लागणार आहे, तरच तुम्हाला पैसे येतील. कारण सरकारची अशी अट आहे की जी लाडकी बहीण गरीब आहे तिलाच फक्त आपण ही या योजनेमधून पैसे देणार आहेत. पण जर तुमच्या नावावर प्रॉपर्टी असेल तर तुम्ही गरीब राहत नाही, तुम्ही तर तुम्ही सरकारच्या नजरेमध्ये एक श्रीमंत व्यक्ती म्हणून येता. त्याच्यामुळे तुम्हाला तुमच्या नावावर कोणतीही प्रॉपर्टी ठेवायची नाही. ते प्रॉपर्टी जी आहे ती तुम्ही तुमच्या मुलाच्या किंवा नवऱ्याच्या नावावर करू शकता. आणि तिसऱ्या चौकशीमधून म्हणजे तुमचं उत्पन्न हे अडीच लाखांपेक्षा जास्त असायला हवं. म्हणजेच जर तुमच्या घरी पांढरं रेशन कार्ड असेल तर तुम्हाला टेन्शन घ्यावं लागणार आहे. आणि ज्या लाडक्या बहिणींच्या घरी पिवळं किंवा केसरी रेशन कार्ड असेल त्यांना कोणतंही टेन्शन घ्यायचं कारण नाही, कारण ज्यांचं उत्पन्न हे अडीच लाखांपेक्षा कमी असतं त्यांनाच सरकार पिवळं किंवा केसरी रेशन कार्ड देतं. त्याच्यामुळे जर तुमच्याकडे पिवळं किंवा केसरी रेशन कार्ड असेल तर तुम्हाला या योजनेचे पैसे मिळत राहणार आहेत. आणि आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही कमेंट करून सांगायचं आहे की तुम्हाला मार्च महिन्याचे पैसे आलेले आहेत की नाही आणि तुमच्या घरी कोणतीही फोर व्हीलर आहे की नाही हे, किंवा तुमचं उत्पन्न हे अडीच लाखांपेक्षा जास्त आहे का आणि तुमच्याकडे कोणतं रेशन कार्ड आहे हे कमेंट करून सांगायचं आहे. आणि तुम्हाला या योजनेचा लाभ हवा आहे की नाही हे सुद्धा कमेंट करून सांगायचं आहे. आणि जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि अशाच सगळ्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.